मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट, पुणे जिल्हा शिवसेना जिल्हा समन्वयक. आज आंबेगाव तालुक्यातील चास गावातील ही अतिशय निंदनीय जी घटना या मुलीच्या बाबतीत घडलेली आहे, त्या कुटुंबियांच्या भेटीसाठी आम्ही आलो असता असं लक्षात आलं की हे प्रकरण ज्यावेळी झालं किंवा त्या मुलीच्या बाबतीत ह्या मुलांनी तिला फसवून किंवा तिचे काही तिच्या बरोबरच्या मैत्रीचे गैरफायदा घेऊन जे तिचे फोटोज वगैरे घेऊन तिला ब्लॅकमेल करून आज तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं. परंतु ज्या कुटुंबातील मुलगी गेलेली आहे त्या कुटुंबातील आईवडील असतील, त्यांचे चुलते असतील, अति दुःखद वेळी ते ज्यावेळी पोलीस स्टेशनला आपली तक्रार नोंदवायला गेले होते तर ही तक्रार ज्यावेळी आपल्या समर्थ भारतच्या संपादिका स्नेहाताई बारवे यांचंच हे गाव आहे आणि पत्रकार क्षेत्रातील एक लढवय्या महिला म्हणून त्यांची इथं ओळख आहे आणि एका महिलेने हा आवाज ज्यावेळी उठवला त्यावेळी नंतर त्याचं रूपांतर लोकांचं आंदोलनात झालं आणि मग ही तक्रार घेतली गेली. परंतु त्याआधी 14 दिवसाच्या आधी ज्यावेळी या मुलीची दशक्रिया झाली त्यानंतर सुद्धा हे पालक लोक ज्यावेळी पोलीस स्टेशनला जात होते, आज 8-9 वेळा जाऊनही त्यांच्या तक्रारीची दखल घेतली गेली नाही. आणि त्यांच्या त्या वाईट काळात आज त्यांच्या मानसिक त्यांना धक्का बसलेला, त्यांची जी मनस्थिती होती त्यावेळेतही त्यांना जर तिथं 5-5 6-6 तास पोलीस स्टेशनला बसवण्यात आलं. आज सामान्य कुटुंबांना हा प्रश्न आहे की सामान्य लोकांनी आपल्या न्याय हक्कासाठी लढावं की नाही लढावं, आवाज काढावा की नाही काढावा. आज बहुतांश कुटुंबात असा आवाज यायला लागला आहे की घरात आपण म्हणतो मुलगी झाली लक्ष्मी आली, परंतु आता बऱ्याचशा कुटुंबांची मानसिकता अशी झाली मुलीला जन्म द्यावा की नाही द्यावा. कारण जर आज ग्रामीण भागात अशा गोष्टी घडत आहेत, आज आपण इतर ठिकाणी किती घटना घडत आहेत, आज 2 आणि 3 वर्षाच्या मुलींवरही अत्याचार होत आहे. आज ह्या चास गावामध्ये ज्यावेळी एका मुलीचा पायलट म्हणून फ्लेक्स लागतोय, आज एखादी मुलगी पायलट होते, आज आमच्या स्नेहाताईंसारखी एक लढवय्या पत्रकार ह्या चास गावातील आहे आणि याच चास गावातील एक मुलगी की जी बाकीच्यांच्या अन्याय अत्याचाराच्या मुळे आत्महत्येस बळी पडते. आज त्या कुटुंबाचा काय विषय आहे? जर महिलांना, सामान्य कुटुंबांना जर न्याय लवकर मिळत नसेल किंवा जर दोषींवर कारवाई होत नसेल तर आज ह्या तक्रारी कराव्या की नाही? आजही असे भरपूर पालक आहेत की ज्यांच्या मुलींवर अन्याय झाला आहे, परंतु आज आपल्या नावाची बदनामी नको, पोलीस प्रशासन आपल्याला साथ देईल का किंवा पुढं आपल्याला कोर्टात न्याय मिळेल का, एवढी लांब प्रतीक्षा करण्यापेक्षा, आपली इज्जत घालवण्यापेक्षा किंवा आपला समाजातील मानप्रतिष्ठा जपण्याकरता आणि आपल्या सामान्य कुटुंबात आपण ज्यावेळी फक्त 2 वेळची रोजीरोटीसाठी बाहेर जर कष्ट करतोय तर यांनी कधी न्याय हक्कासाठी लढावं की नाही लढावं असा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे आज आपल्या मुलींना शिकवावं की नाही शिकवावं, कॉलेजला पाठवावं की नाही पाठवावं, याआधीही मी बरेच वेळा पोलीस स्टेशनना प्रत्येक ठिकाणी मी दामिनी पथकाची मागणी केली होती. जिथं हायस्कूल आहे त्या रोडवर जाताना मुलं मुलींना त्रास देतात. आता मंचरच्या हायस्कूलच्या शाळा सुटण्याच्या आणि भरण्याच्या वेळेत तिथं दामिनी पथक असतं, परंतु बरेच वेळा असे रोड रोमिओ असतात की त्यांच्यावर कारवाई केली जात नाही. ही धनदांडग्यांची जी मुलं आहेत यांना पैशांच्या जोरावर त्यांचा जो माज आहे हा उतरवला जात नाही आणि त्यामुळे असे सामान्य कुटुंबातील अजून किती या मुली बळी पडणार आहेत हाच मोठा प्रश्न आहे. परंतु मी सर्वसामान्य महिलांना आवाहन करते की ज्यावेळी आपल्या मुली कॉलेजला वगैरे जात आहेत तिच्याशी मैत्रीपूर्ण आपले संबंध असावेत. घरात ज्यावेळी त्या मुलीच्या काही तक्रारी येत असतील तरी जर तुम्हाला त्या न्यायाविरुद्ध जर तुम्ही घाबरत असाल लढण्यासाठी तर कधीही आवाज द्या. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी सदैव तुमच्याबरोबर आहे एवढंच सांगते आणि या मुलीला न्याय मिळावा एवढीच आमच्या महिलांच्या वतीने मी अपेक्षा व्यक्त करते.